खरं तर आज घरी आमरस पोळीचा बेत होता, पण काय मार्केटमध्ये गेलो आणि उसळ दिसली, मग उसळ घेतली विकत. मग काय थोडं पुढे गेलो, पुढे बेकरी दिसली, तिथून पाव घेतले. मग काय ठरवलं, चला मिसळ पावच बनवूया. मग काय आणली मटकी, कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण असं सगळं घेतलं. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण असं सगळं एकत्र करून वाटून घेतलं. का अद्रक लसूणची पेस्ट करण्याच्या मी काही फंदात पडत नाही, कारण ऑलरेडी आठ वाजून गेले होते उसळ बनवता मिसळ बनवता बनवता. आणि मग कुठं कांदा लसूणची पेस्ट बनवत बसू. आणि मला ती आयती कांदा लसूणची पेस्ट बिलकुल आवडत नाही. मला असं वाटतं अन्नाचा नाश होतो त्याच्याने, <laughs> मला त्याची टेस्टच आवडत नाही. काय तर कधीतरी नकळत कधीतरी ठीक आहे, पण मला जनरली आवडत नाही. मी घरीच अद्रक लसूणची पेस्ट बनवते. मग काय मटकी घेतली, तिला छान धुवून घेतली आणि छान अशी मस्त तिला त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून तिला उकळायला ठेवली. आता उकळायला पण मी जनरली कुकरमध्ये काही मटकी उकळत नाही, पण सांगितलं ना आठ वाजून गेलेले होते, पप्पा यायची वेळ झालेली होती आणि खूप उशीर झाला होता आज मार्केटमध्ये गेल्यामुळे जेवण बनवायला. म्हणून पटकन कुकरला लावली उसळ हे करायला आणि सोबत ते कांदा लसूणचं वाटण बनवलेलं होतं ते लावलं. छान कढईमध्ये तेल टाकलं. आता मम्मी बघत नव्हती म्हणून ओतली मी पूर्ण बरणीच, कारण मिसळ म्हटली म्हणजे तेल खूप जास्त लागतं. मग काय ते कांदा लसूणची जी पेस्ट होती ती टाकली आणि तिला छान गरा गदा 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 तिला हलवली. जिथपर्यंत कांदा लसूण चांगला फ्राय होत नाही, त्याला चांगलं तेल सुटत नाही, तिथपर्यंत मस्त त्याला फ्राय करून घेतली. आणि थोडंसं वरतून मस्त एक चमचा तेल टाकलं मस्तपैकी. आणि मी आधी काही तिखट मसाले टाकत बसत नाही, थोडासा आधी मसाला होऊ देते आणि मग सगळे मसाले वगैरे जे काही असतं तिखट वगैरे ते सगळं सगळं टाकत असते. आपल्या भारत देशात असलेले जेवढे सगळे मसाले आहे ते टाकते. नंतर आपल्या भागामध्ये जे काही प्रसिद्ध मसाले मिळतात ते घेऊन यायचे आणि ते टाकायचे. मला जे हाताला लागेल ते मसाले मी टाकते. मी बघत नाही की ही धनेपुडे, जिरेपुडे, कशाची पुडे, काय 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 सगळे टाकते मसाले. छान लागते, टेस्टी टेस्टी भाजी एकदम मस्तपैकी. आणि मिसळ कशी थोडीशी झणझणीतच पाहिजे, मिळमिळ मिसळ काही बरी लागत नाही. त्याच्यामध्ये मिसळ नेमकी कोणाची या फंदात मी काही पडत नाही. मी घरीच मिसळ बनवते माझ्या हातची. त्यात मम्मीने छान लाल तिखट घरीच बनवलेलं होतं, तर तेही टाकलं चमचाभर, कारण मिसळ झणझणीतच चांगली लागते. मिसळ कोल्हापूरची का नाशिकची का पुण्याची माहिती नाही, मिसळ माझ्या घरी म्हणजे फक्त श्रद्धाच्या हातची. आमच्या पूर्ण परिवारामध्ये मिसळ म्हटलं की श्रद्धा भेंडाळेच आठवते. <laughs> काय माहिती का, सगळ्यांना माझ्या हातची मिसळ फार आवडते. त्यात मी एकदम बाहेर मिळते तशी मिसळ बनवते असं सगळं म्हणतात. आज थोडी घाई झाली म्हणून एकदम फास्ट फॉरवर्डमध्ये मी मिसळ बनवले. त्यात मी वरतून एक चमचा अजून तेल घातलं, म्हणजे वरतून चमचाभर तेल टाकलं ना की त्याला तेल चांगलं सुटतं. आपण म्हणतो ना तेलाने तेल सुटते तसं. त्यात माझ्या पप्पाचे एक फ्रेंड होते, ते नेहमी म्हणायचे भाजीला तेल सुटणं आणि कपाळावर घाम येणं म्हणजे मसाला शिजणं असं समजावे. त्यात छान मटकीच्या दोन शिट्ट्या होऊ दिल्या, मटकी उकळली मस्तपैकी आणि इकडे मसालाही होऊन गेलेला होता छान. आणि मग ते काय पाणी निथळवलं मटकीचं आणि मग काय ते ओतलं त्याच्यामध्ये. जे मटकीचं पाणी उरतं ना थोडंफार, जे म्हणजे मी थोडंसं मटकी शिजत घालताना पाणी थोडं जास्तच घालते, कारण ते पाणी मी कटात टाकते. कट रस्सा जे काय म्हणतात तुमच्या भागात ते मला कमेंट करून कळवा तुम्ही. आमच्याकडे तर आम्ही तर्री म्हणतो किंवा काही म्हणतो. मम्मी तर त्याला मिसळचं पाणीच म्हणते, उसळचं पाणी, किंवा ते म्हणते लाल पाणी दे. <laughs> असं ते पाणी घालून छान असं मस्त शिजू दिली, होऊ दिली मटकी. त्याला छान तेलही सुटलेलं होतं. हा एवढी पूर्ण बरणी ओतल्यावर तेल तर उरणारच ना, निघणार तेल तर येणारच ना भाजीला. तरंग तरंगही छान दिसत होता. आणि मग काय पप्पा घरी आले, पप्पा म्हणताय जाऊ दे आता एवढा चांगला सुगंध येतोय मिसळचा, मग आता कुठे आमरस बनवते, मी खातो मिसळच, आजचा दिवस पोट भरून घेतो, सकाळी बघू, सकाळी बनवू आंब्याचा रस. मग काय बनवलेला आंब्याचा रस आम्ही ठेवला फ्रीजमध्ये आणि मग तो नंतर रात्री छान खाल्ला. आणि त्यामध्ये मी प्लेटिंग केली ती स्वतःसाठी, की मला व्हिडिओ बनवायचा आहे आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला प्लेट सर्व करायची आहे. आणि मी माझ्या स्वतःसाठी प्लेट बनवली. पप्पा म्हणता एकदम छान दिसते तू प्लेट बनवलेली, आता ती मी ढापणार. आणि मी जिथपर्यंत पाणी भरायला गेले तिथपर्यंत माझ्या पप्पांनी माझी प्लेट ढापली आणि जेवणाला सुरुवात करून दिली. त्यानंतर मी मम्मीसाठी प्लेट बनवली आणि ती प्लेट मी स्वतः ढापली. मग मम्मीसाठी मी नंतर बनवलेली, तिला छान मिसळ बनवून दिलेली. आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला मिसळ कशी वाटली ती. आणि घरी बनवून खात जा की मिसळ, काय बाहेरची आणता.